हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मस्त राहा, स्वस्थ राहा. आज आपण गावरान पद्धतीने काळं चिकन बनवणार आहोत. झणझणीत असं काळं चिकन. तो घरी पार्टी असेल, पाहुणे आले असतील, एक छानसा बेत तुम्ही ठेवू शकता. ते कसं करायचं ते आता आपण पाहूया. मी इथे गॅस ऑन केला आहे. लो फ्लेम ठेवायची आहे. त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 6 कांदे घेतलेले आहेत. ते आपल्याला गॅसवरती चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यावरती एक छोटा लसूण ठेवलेला आहे, तोही भाजून घेतला आहे मी. हे पहा, हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत कांदे आपल्याला. हे काढून घेऊया आता आपण. हे पहा, हे आता आपण काढून घेऊया. आणि खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे, ती सुद्धा खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला. गावाला हे चुलीमध्ये टाकतात. जेव्हा भाकऱ्या वगैरे करताना हे चुलीमध्ये कांदे भाजून घेतले जातात, त्यामुळे वेळही वाचतो. हे पहा, छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे दोन्ही साईडनी. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेजपत्ता, बडीशेप, दालचिनी, दगडी फूल, मिरी, लवंग हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस छान वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जे गरम मसाले आहेत ते तुम्ही यूज करू शकता. इथे मी एक तुकडा ओली हळद घेतलेली आहे, त्यांनी एक चांगला फ्लेवर येतो रश्श्याला. यामध्ये तुम्ही धनेसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे धने पावडर टाकणार आहे, त्यामुळे धने मी टाकलेले नाही आहेत. छान असे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपण काढून घेऊया. आता आपल्याला कांद्याच्या ज्या काळ्या साली आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर तसंच केलं तर एक कडवटपणा येईल रश्श्याला, त्यामुळे हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने मी खोबऱ्याचा आणि कांद्याचे साली आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण मी ॲड केलेला आहे. कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. पुन्हा त्याला तव्यामध्ये परतायची गरज नाही आहे. ह्याची छान पेस्ट करून घेऊया आपण मिक्सरमध्ये. हे पहा, छान स्मूथ अशी पेस्ट केलेली आहे. चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. हे पहा, छान धुवून घ्यायचं. त्यामध्ये हळद, मीठ, घरचे मसाले आणि धने जिरे पावडर हे सर्व लावून घ्यायचं आहे.
चिकनला हे पूर्ण लावून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी 2 ते 3 चमचे लिंबाचा रस टाकलेला आहे. हे चिकनला पूर्ण व्यवस्थित लावून घेऊया आपण. व्यवस्थित सर्व लावून घ्यायचं आहे आणि हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम केलेले आहे आणि 2 बारीक चिरलेले कांदे आपल्याला परतायचे आहेत तेलामध्ये. छान खरपूस असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान लालसर आपण कांदा भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण chicken ॲड करूया. chicken छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. 3 ते 4 मिनटं आपण परतून घेऊया तेलामध्ये. आता यावरती आपण एक ताट ठेवूया आणि त्यामध्ये मी 3 ते 4 पेले पाणी टाकलेलं आहे आणि याला वाफेवरती आपण शिजवून घेऊया. ह्याला छान वाफ येईस्तोपर्यंत आपण शिजवून घेऊया, म्हणजे चिकनला जे स्वतःचं पाणी असेल ते पूर्ण निघून जाईल आणि त्यामुळे ग्रेव्हीला एक चांगली टेस्ट लागेल. हे पहा, चिकनला पाणी बघा किती सुटलेलं आहे. आता हेच पाणी आपल्याला त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. त्यामुळे काय होतं, चिकनच्या ग्रेव्हीला एक छान टेस्ट लागते. हे आता आपण 10 ते 15 मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. लो फ्लेमला झाकण ठेवायचं आहे कढईवरती आणि शिजवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला जो आपलं वाटण होतं त्यामध्ये तेल टाकून हे परतून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. साईडनी छान तेल सुटतोपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घरचे मसाले ॲड करूया. घरचा मसाला हे जर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये टाकलं तर मसाला हा करपतो, त्यामुळे नंतर मसाला टाकायचा आहे. छान परतून घेऊया मसाल्यामध्ये आपण.
मसालाही छान भाजत आलेला आहे आपला. आता हा भाजलेला मसाला आपण चिकनमध्ये ॲड करूया. पूर्ण मसाला आपण चिकनमध्ये ॲड केलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे चिकन तयार केलेलं आहे. घरी पाहुणे आले किंवा पार्टी असेल तर तुम्ही या पद्धतीचा बेत तुम्ही करू शकता. अगदी झटपट होणारी आपली रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर यामध्ये मी मसाल्याच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे जो मसाला जो लागलेला आहे भांड्याला तो वाया जाणार नाही. ज्या पद्धतीची ग्रेव्ही तुम्हाला हवी आहे, जाड पातळ, त्याप्रमाणे तुम्ही करायची आहे. आता याला आपण 10 ते 15 मिनटं लो फ्लेमला ठेवून देऊया आणि छान अशी उकळी काढूया आपण. हे पहा, छान एक उकळी आलेली आहे आपल्या चिकनला. मस्तपैकी गावरान पद्धतीचा झणझणीत असा रस्सा आपला तयार झालेला आहे आणि गरमागरम भाकर आणि भात याबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे काय होईल, मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.